माथेरान युवासेना शहराध्यक्षपदी राकेश कोकळे यांची निवड. माथेरान शहरातील धनगर समाजाचे अध्यक्ष राकेश कोकळे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेत आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली काम केले आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत कोकळे यांची माथेरान शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते राकेश कोकळे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, युवा सेना उत्तर रायगड जिल्हा प्रमुख प्रसाद थोरवे, युवा सेना कर्जत तालुका अध्यक्ष अमर मिसाळ, माथेरान शहराध्यक्ष मनोज खेडकर आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.